राणेंकडून महाजनांना धमकी. राणेंविरोधात महाजनांनी ठोकला शड्डू. Rane विरुद्ध Mahajan, किसमें कितना है दम.
Narayan Rane साहेब, तुम्ही चुकीच्या बेळात हात घातलाय. या कुठे येऊ, कणकवलीत येतो.
पाहिलं, मनसे नेते Prakash महाजनांनी राणेंविरोधात शड्डू ठोकलाय. याला कारण ठरलंय नितेश राणेंनी ठाकरे बंधूंवर केलेली खोचक टीका.
की आता आमचं कसं होणार? तेवढी मोठी ताकद आहे हो, एकाकडे 20 आमदार आहेत, दुसऱ्याकडे तर 0 आहे, बाप रे. आणि आमच्याकडे तर 132 आहेत हो. कशी तुलना होणार आमची या दोघांबरोबर? आम्हाला दोघांना फार चिंता वाटते आता हो.
याच टीकेनंतर Prakash महाजनांनी नितेश राणेंच्या वैचारिक उंचीवर भाष्य करत जोरदार प्रत्युत्तर दिलं. ज्यानंतर नितेश राणेंवरील टीका नारायण राणेंना खटकली आणि नारायण राणेंनी फेसबुकच्या माध्यमातून महाजनांना धमकीवजा इशारा देणारी पोस्ट केली. ज्यानंतर Rane विरुद्ध Mahajan असा शाब्दिक वाद पेटला. त्यात Rane समर्थकांकडूनही महाजनांना धमकीचे फोन येऊ लागले.
अरे रेकॉर्ड कर तू, रेकॉर्ड तू तू साहेबांना उंची काढणार रे.
बोल ना, आवाज काढ ना.
आता बोल तू काय उंची काढतो?
कुठं येऊ सांग, म्हणजे मी तुला काय
अरे हा, अरे माझ्याबद्दल आम्ही मान ठेवला, साहेबांची उंची काढणार का?
तुला काय करतोस तू? मग कुठे येतो सांग ना, काय येतो सांग मला तू.
तू भेट काय तुला दाखवतो. Rane
हो मला सांग.
दाखवतो.
Rane समर्थकांकडून येणाऱ्या धमकीनंतर महाजनांनी जीवाचं बरं वाईट झालं तर राणेच जबाबदार राहतील असं म्हटलं. तर दुसरीकडे क्रांती मैदानात जाण्याचा इशारा देत महाजनांनी राणेंविरोधात दंड थोपटले.
मी अशी कोणची भाषा वापरली की तुम्ही मला हे धमकी द्यायला? Narayan Rane साहेब, तुम्ही चुकीच्या बेळात हात घातलाय. या कुठे येऊ, कणकवलीत येतो. काय बोललो वाईट मी? माझ्या राज ठाकरेवर तुमची मुलं वाटेल त्या शब्दात टीका करतात, त्यावेळेस तुम्ही नाही सांगितलं तुमच्या मुलांना की भाषा नीट वापरा? अरे माननीय उद्धवजीवर काय बोलतात नितेश Rane? अरे उद्धव तुमच्या वयाचे आहेत ते. राज ठाकरेला काय म्हणतात तुम्ही? त्यांची ताकद नाही.
दरम्यान संपलेल्या माणसांना संजीवनी द्यायची नाही अशा शब्दात नारायण राणेंनी Prakash महाजनांना उत्तर दिलं. त्यांच्यात काय दम आहे ते मी पाहिलंय अशी खोचक टीकाही राणेंनी केली.
मला एकतर त्यांच्या कुठल्याही प्रश्नाला उत्तर द्यायचं नाही. मी त्यांना महत्त्व देत नाही. मी त्यांना अनेक वर्ष ओळखतो. संपलेल्या माणसांना मी परत संजीवनी द्यावी अशी मला वाटत नाही. त्यांना मी त्यांच्या प्रश्नाला मला उत्तर द्यायचं नाही. आणि त्यांची ती इच्छा आहे ना, ते जिथे असतील ना तिथे येऊ नका, मी पोचेन, बघूया, मी पोचेन. काय त्यांच्यात दम आहे ना तो मी पाहिन.
दरम्यान Rane विरुद्ध Mahajan वादात मनसे अध्यक्ष राज ठाकरे महाजनांची बाजू घेऊन राणेंना खडसावणार का, की कार्यकर्त्यांचा वाद म्हणून त्याकडे दुर्लक्ष करणार? याबरोबरच वरिष्ठ नेत्यांच्या मध्यस्थीनंतर हा वाद पेटत राहणार की थंड होणार याकडेही राज्याचं लक्ष लागलंय. Bureau report, Saam TV news.